अथर्व दौलत पहिल्या पाच टॉप साखर कारखान्यात पोहोचला. संग्रामसिंह कुपेकर. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत साखर कारखाना गतकाळात बंद होता आणि त्यामुळं शेतकरी आणि त्यावर अवलंबून असलेल्या सर्व घटकांना याची झळ सोसावी लागली होती. पण हा साखर कारखाना अथर्व कंपनीनं चालवायला घेतल्यानंतर अल्प कालावधीत शासन स्तरावर पहिल्या पाच टॉप साखर कारखान्यामध्ये महाराष्ट्रभर पोहोचला. याचे सर्व श्रेय शेतकरी, कर्मचारी आणि हितचिंतक यांचे असल्याचे उद्गार दौलत साखर कारखान्याचे बॉयलर प्रतिपन वेळी संग्रामसिंह कुपेकर यांनी केलं. अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना संग्रामसिंह कुपेकर काय म्हणाले ते पाहूया.
गेले पाच सहा वर्ष या कारखान्याच्या माध्यमातून इथे येण्याचा योग मला खोराटे साहेबांनी दिला. पण एक काळ असा होता की जेव्हा हा कारखाना बंद पडला अशी परिस्थिती जेव्हा तयार झाली आणि आमच्या परिसरातल्या शेतकऱ्याला न्याय मिळणार का नाही अशी भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार झाली होती. त्याचं कारण होतं की एक तर या कारखान्याशी भावनिक नातं, योगायोगानं हा कारखाना अथर्वच्या माध्यमातून मानसिंगराव खोराटे साहेबांनी घेतला, व्याप्ती वाढवत, गुंतवणूक करत, इथेनॉलचा प्रोजेक्ट टाकत चांगल्या पद्धतीने या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणून दिली. या सगळ्या चाकोरीमध्ये खोराटे साहेब निश्चितपणानं आपण या शेतकऱ्यांची, यातल्या सभासदांची मनं जिंकलेली आहेत. म्हणून मागच्या दोन वर्षापूर्वी आपल्याला महाराष्ट्राच्या व्ही एस वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट कडून दौलत सहकारी अथर्व कारखान्याला नामांकन मिळालं आणि पहिल्या पाच मध्ये आपला कारखाना हा महाराष्ट्रामध्ये मोजला गेला. याचं कारण मानसिंगराव खोराटे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.